बळीराजा सुखी होऊ दे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली माऊली आणि पांडुरंगाकडे प्रार्थना. पांडुरंग संत तुकोबाच्या ज्ञानेश्वराच्या कृपेनं मला इथं येण्याची संधी मिळाली. मी एवढंच सांगू इच्छितो पांडुरंगाला, ज्ञानेश्वर माऊलीला बळीराजा सुखी होऊ दे, त्यांचे संकष्ट अनिष्ट दूर होऊ दे, महाराष्ट्रातील जनता सुखी समाधानाने आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊली शरणी विनंती.
मी स्वतःला भाग्यवान समजतो.
अनिल.
की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट होते. या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या चरणी विनंती आहे.
इंद्रायणी नदी प्रदूषण, इंद्रायणी, इंद्रायणी प्रदूषण.
इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.
हिंदी, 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 हिंदी.